14 ऑगस्ट 2024 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे संस्थापक विजय काका कुलकर्णी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रदीप कामटे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अल्फाब काझी, मराठवाडा विभागीय प्रमुख रंगनाथ मुटकुळे, हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख विजय घोडेकर सर्वांच्या वतीने संपत संभाजी लोणकर यांची दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य हिंगोली जिल्हा अध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली. यावेळी कळमनुरी महिला तालुकाध्यक्ष आशा लोणे, हिंगोली शहराध्यक्ष वंदना पावडे, औंढा महिला तालुकाध्यक्ष पूजा अशोक मनवर, वसमत तालुका अध्यक्ष सुनील प्रधान, कोरडे साहेब कानडे, रघुनाथ गौतम पाईकराव, रामेश्वर पारिसकर, वंदना पारिसकर, अनेक दिव्यांग बांधव उपस्थित होते. हिंगोली प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.